नमस्कार मंडळी, आज श्रावण स्पेशलमध्ये काहीतरी चटपटीत असं खावं असं वाटत होतं. मग नॉनव्हेज तर काही खाऊ शकत नाही, तर म्हटलं काहीतरी वेगळं व्हेजमध्ये छान असं बनवावं. तर आज आपण बनवणार आहोत चटपटीत असा पनीर टिक्का. खूप अप्रतिम लागतो आणि घरच्या घरी तंदुरी फ्लेवर कसा द्यायचा हे सुद्धा मी यामध्ये दाखवलेलं आहे आणि घरच्या घरी घरगुती साहित्यातच केलेलं आहे. म्हणजे कोणतीही अवघड गोष्ट यामध्ये नाही आहे की जे आपल्याला आपल्या मसाल्याच्या डब्यात भेटणार नाहीत. अगदी सोपे सोपे मसाले घातलेले आहेत आणि सोप्या पद्धतीने केलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा अप्रतिम दिसत आहे आणि खायलासुद्धा तितकाच टेस्टी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता आपण झटपट ह्या टेस्टी अशा पनीर टिक्क्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण सुरुवात करूया. इथे एक मी बाउल घेतला आहे, त्यामध्ये मी इथे 200 ग्राम घट्ट दही घेतलेलं आहे किंवा तुम्ही इथं बांधून ठेवलेलं दहीसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे, साधं तेल आहे. तुम्ही यामध्ये सरसोचं तेल घाला, त्याने आणखीन खूप छान अशी टेस्ट येते. सोबतच 1 चमचा काळं मीठ, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा साधं लाल तिखट आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे. काश्मीरी लाल तिखट घातल्याने काय होईल की त्याला छान असा रंग येईल. सोबतच आपण 1.5 चमचा यामध्ये गरम मसाला घालून घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा इथे घालू शकता, काही हरकत नाही. सोबतच मी भाजून घेतलेले 2 चमचे बेसन घालून घेतलं आहे आणि अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, म्हणजे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे छानपैकी एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपण ह्यामध्ये 2 चमचे आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. आता पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये काही भाज्यासुद्धा घालणार आहोत. तुम्ही फक्त पनीर घालूनसुद्धा करू शकता. यामध्ये मी 2 मोठे कांदे असे चौकोनी आकाराचे कापून घेतले होते, ते घातले आहेत. 2 ढोबळी मिरची घातली आहे आणि 250 ग्राम इथे मी पनीर घातलेलं आहे. आता हे छानपैकी असंच हाताने किंवा चमच्याच्या साहाय्याने तुम्ही मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने काय व्यवस्थितरित्या मिक्स करता येईना म्हणून मी इथे हातानेच मिक्स केलेलं आहे. छान असं मिक्स करायचं आहे. सर्व दही आणि मसाले सर्व भाज्या व पनीरला कोट झालं पाहिजे इतपत ते मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपण ह्यावर झाकण ठेवून अर्धा ते पाऊण तास मॅरिनेट होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर मंडळी तुम्ही बघू शकता छान असं मॅरिनेट झालेलं आहे. इथे माझ्याकडं नेहमी मी घरात वापरते ती स्टिक आहे, ती घेतली आहे. आता आपण ह्यामध्ये सर्वप्रथम एक बटाट्याचा काप घालायचा आहे. बटाट्याचा काप घातल्याने काय होईल, पनीरचे पीसेस आणि भाज्या व्यवस्थितरित्या स्टिक होतात आणि भाजताना ते गोल फिरत नाही, म्हणजे वाकडे तिकडे होत नाहीत. म्हणून त्यामुळे बटाट्याचे काप लावायचे आहे आणि ते लूजही होत नाही, जेणेकरून आपले पनीरचे पीसेस व्यवस्थितरित्या भाजले जात नाही, म्हणून बटाट्याचे काप हे लावणं आवश्यक आहे. छान असं अशा पद्धतीने आपण स्टिक करून घ्यायचं आहे भाज्या आणि पनीर. तुम्ही बघू शकता एका पाठोपाठ मी मिरची, कांदा आणि पनीर सगळ्यात शेवटी पुन्हा आपण एक बटाट्याचा काप त्यामध्ये लावून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता आपण हे पॅनवर किंवा डायरेक्ट अशा पद्धतीने गॅसवर सुद्धा भाजू शकतो. मी गॅसवरच भाजते नेहमी, मी अशा पद्धतीनेच दाखवलेलं आहे. तुम्हाला जर असं नको असेल तर तुम्ही नॉनस्टिकच्या पॅनवर थोडंसं तेल किंवा बटर घालून अलटीपलटी करत ते भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थितरित्या भाजता येत आहे. पनीरचे पीसेस इकडे ना तिकडे फिरत नाही आहेत, नाहीतर पूर्ण स्टिकच गोल फिरते, म्हणून बटाट्याचे काप लावायचे आहेत. हार्डली 1 ते 2 मिनिटात हे पूर्णपणे भाजून होतं छान अशा पद्धतीने. आणि गॅसवर भाजल्याने काय होतं की ह्याला स्मोकी असा फ्लेवर येतो, अगदी तंदूर किंवा ओव्हनसारखा. तुम्ही बघू शकता किती छान असं अप्रतिम भाजलं गेलेलं आहे. तर मंडळी तयार आहे आपलं मस्त असं चमचमीत पनीर टिक्का. आहे की नाही मस्त आणि झटपट सोपी रेसिपी. मंडळी तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.